परंतु प्रत्यक्षात या ठिकाणी पाहिलं असताना खाडे सरांनी अतिशय उत्कृष्टपणे चांगल्या पद्धतीनं जो आतापर्यंतचा तपास आहे तो केलेला आहे. वारंवार त्या कुटुंबाशी, त्या म्हणजे महिलेच्या पतीशी, आईवडिलाशी संपर्क साधून म्हणजे चांगल्या पद्धतीनं म्हणजे आतापर्यंतचा तपास केलेला आहे आणि इथून पुढे ते करणार असंही त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. तात्काळ त्या क्रांतिकारी जय भीम fight for rights news चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करतो. आज आपण युसूफ वडगाव पोलीस स्टेशन, तालुका अंबाजोगाई या ठिकाणी आलेलो आहोत. जे डिघोळ आंबा या येथील जी महिला मिसिंग होती किंवा गायब आहे त्या संदर्भामध्ये आपण काल न्यूज टाकली होती किंवा बातमी प्रसारित केली होती. त्या विषयानुसार आपण या ठिकाणी युसूफ वडगाव या पोलीस स्टेशनला भेट दिली. या ठिकाणी चौकशी केली असता किंवा त्या ठिकाणी जे संबंधित अधिकारी आहेत, बीट अंमलदार सन्माननीय खाडे सर यांनी जो तपास केलेला आहे तो अतिशय उत्कृष्टपणे केलेला आहे किंवा चांगल्या पद्धतीने केलेला आहे. आतापर्यंतचा जो तपास आहे त्यांनी पूर्ण माहिती सांगितलेली आहे आणि कालच्या आपल्या न्यूजमध्ये सांगितलं होतं की त्यांनी किंवा वेगळ्या पद्धतीने सरांनी म्हणजे सांगितलं खाडे सरांनी की 10 दिवसानंतर मुलगी आणून देणार आहेत असं त्यांना सांगितलंय, अशा पद्धतीने सांगितलंय. आणि आपण त्या संदर्भात बातमीमध्ये म्हणलं होतं की कशा पद्धतीने बीड असेल किंवा पोलीस प्रशासन काम करत आहे आणि चुकीच्या पद्धतीनं म्हणजे माहिती देत आहे आणि एखादा म्हणजे व्यक्ती एखाद्या महिलेला घेऊन जाऊन 10 दिवसानंतर आणून देऊन पोलीस प्रशासनाला चॅलेंज करतोय. म्हणजे त्या ठिकाणी सांगितलं होतं की मी की रावडी राठोड चित्रपटातला जो बापजीचा आणि त्याच्या मुलाचा आणि त्या पोलीस प्रशासनाच्या त्या अधिकाऱ्याचा जो सीन होता तो सांगितला होता. परंतु प्रत्यक्षात या ठिकाणी पाहिलं असताना खाडे सरांनी अतिशय उत्कृष्टपणे चांगल्या पद्धतीनं जो आतापर्यंतचा तपास आहे तो केलेला आहे. वारंवार त्या कुटुंबाशी, त्या म्हणजे महिलेच्या पतीशी, आईवडिलाशी संपर्क साधून म्हणजे चांगल्या पद्धतीनं म्हणजे आतापर्यंतचा तपास केलेला आहे आणि इथून पुढे ते करणार असंही त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. तात्काळ ती जी महिला गेलेली आहे ती कुटुंबाच्या स्वाधीन करण्याचं आश्वासन या ठिकाणी सरांनी दिलेलं आहे. ते तरी आणि त्या कुटुंबाने मान्य केले की थोडंसं एकमेकाच्या सांगण्यावर करण्यावर पोलीस प्रशासनाबद्दल ते म्हणजे ते सांगितलं होतं, परंतु अशी त्यांना विचारल्यानंतर अशी कुठलीही घटना पोलीस प्रशासनातील खाडे सरांनी म्हणले नव्हते किंवा तसं रेकॉर्डवर नाही किंवा काहीच नाही, असंही ते या ठिकाणी म्हणजे निदर्शनास आलेलं आहे. थांबतो या ठिकाणी. आपल्याला यावर काय वाटतंय हे आम्हाला प्रतिक्रियेच्या माध्यमातून कळवा आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.